दहा पाच बाया आले, काय एकी नात आणली चांगलं. आता ती नातीला बरं, तिला पोरग होत नव्हतं, नातीला पोरग होत नव्हतं. कोणाला? चाल म्हणजे बाबाकडे तुला दर्शन आहे. ती काय करतील बाबा दर्शन, काय पोरग होत काय ऐकत नाही. मग चालला डोंगरावर आली ती पोरगी घेऊन. आता तिला नमस्कार करायचं काय, ती कशी कसे तरी आज एकली गाव भरून पटकन, अगं त्यांना हा म्हणून जगन्नाथ बाबूची वाटीत वाटीत आला. वाटीत आल्यानंतर घे का म्हणती बाबूची तुला पोरग आचार राखीने पोरवाचा. अरे घे ना, ए भाऊ खाली नको टाकून ती पाहिजे अन्नाच्या. त्या म्हातारीनं खाल्लं, डोक्यामध्ये केसाचा पत्ता नाही, शरीराला अंग नाही आणि तिला गर्भ तयार झाला. जाऊन पाहती कोणत्या कोणाला आजीनं काय खाल्ली,
बस.
त्या नातीनं फेकून दिली, तिनं तोंडात टाकली तर त्या म्हातारीला कायचाच पत्ता नाही. साठ वर्ष झाले आणि ती एक गर्भवती राहिली. आता कसं करू म्हणजे घरात बसते धरून.
<laughs>
तर असा भावनेचा भावनेचा प्रश्न आहे बाबा. परमेश्वर फार भावनेचा अधीन आहे. ज्यांना जशी भावना तसा परमेश्वर.